आणि आता आम्ही दोघंही आजपासनंच इथे कामाला लागलेलो आहोत. तर ज्या प्रभागात मी उभा राहणार आहे त्या प्रभागात मी माझे पहिलाच दिवस आणि पहिलीच आत्ता मी इथे व्हिजिट केली आणि योगायोगानं सुनील पाटील पण इथे आले. त्या ताई माझ्याबरोबर आहेत. 14 नंबरमध्ये आदरणीय अश्विनीताई इथे आहेत, संतोषराव वैदमारे आहेत आणि 14चे सगळे. आणि तुमचा नेमका त्याच वेळेला तुमचा फोन आला. <laughs> धन्यवाद.
नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत शेवटच्या क्षणापर्यंत असताना सुनील पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यावर दत्त्ताजीराव मसूरकर काय भूमिका घेणार अशी चर्चा असतानाच अखेर मसूरकरांनी प्रभाग क्रमांक 14 मधून ओबीसी राखीव जागेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याचे जाहीर केले आणि लगेचच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी मसूरकरांशी फोन करून संवाद साधल्याने खरोखरच तटकरे मसूरकरांची नाराजी दूर करण्यात यशस्वी झाले आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. तर मसूरकरांनी निवडणूक लढविण्याचे जाहीर करताच मोगलवाडी परिसरातील तरुणांनी जोरदार स्वागत केले आहे. खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी दावा केला होता. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 2 दिवसांची मुदत राहिली असतानाही राष्ट्रवादी पक्षाकडून शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजता जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सुनील पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यावर मसूरकर समर्थकांमध्ये नाराजी होती. त्यामुळे मसूरकर काय भूमिका घेणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु शनिवारी सकाळी 11 वाजता दत्त्ताजीराव मसूरकरांनी मोगलवाडीत युवक जिल्हा उपाध्यक्ष दिनेश जाधव यांच्या कार्यालयात बैठक घेऊन ओबीसी जागेसाठी उमेदवारी जाहीर केली. तर सर्वसाधारण जागेसाठी प्रतिभा प्रभाकर देशमुख यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारांची घोषणा दिनेश जाधव यांच्या कार्यालयातून केल्याने हे कार्यालय निवडणुकीसाठी शुभ ठरणार आहे. आम्ही दोघेही उमेदवार आजपासून कामाला लागलो आहोत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि आम्ही 2 उमेदवार संपूर्ण शहरातील प्रभागापेक्षा 14 नंबर प्रभाग पुढे असू असा निकाल पूर्ण ताकदीने दाखवून देऊ असा विश्वास नगरसेवक पदाचे उमेदवार दत्त्ताजीराव मसूरकरांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
प्रभागामधनं आम्ही दोघंही आणि अध्यक्ष योगायोगानं आता हा पूर्वनियोजित नव्हता, परंतु ते योगायोगानं आले आणि त्यांचं माझ्या मते शहरात प्रचाराचा पहिलाच दिवस. दुसरं एक आम्हाला चांगलं लक्षण आहे की आज आदरणीय अश्विनीताई, आदरणीय बैलमारेजी आणि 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 आमचे दिनेशजी ज्यांच्या कार्यालयात आपण आता उभे आहोत, हे कार्यालय या कामासाठी आता उपयोगी पडणार आहे. इथे जे मुहूर्त अतिशय चांगला शुभ झालेला आहे आणि त्याप्रमाणे आता आम्ही दोघंही आजपासनंच इथे कामाला लागलेलो आहोत. 14 नंबरमधनं आम्ही दोघं आणि नगराध्यक्षाचे आदरणीय सुनील पाटील हे 3 उमेदवार आहेत. तिन्ही उमेदवार प्रत्येकजण आणि हे सगळे जमलेले आमचे कार्यकर्ते, अधिक जबाबदार आमचे दोन्ही नेते मोठे इथं आहेत, संतोषराव आहेत बैलमारे, अश्विनीताई आहेत. तर आपण सर्वांनी अगदी पूर्ण ताकदीनं येणाऱ्या 3 तारखेच्या रिझल्टमध्ये आपला रिझल्ट आपण दाखवून देणार आहोत. याच्यापेक्षा मी जास्त काय बोलत नाही. एक मी तर असं म्हणेल की संपूर्ण शहराच्या प्रभागापेक्षा हा जो प्रभाग आहे 14 हा 1 नंबरला असेल, इतकंच मी सांगतो निकालामध्ये. धन्यवाद.
यावेळी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील, युवक जिल्हा उपाध्यक्ष दिनेश जाधव, प्रभाकर देशमुख, अक्षय देशमुख यांसह मोगलवाडी परिसरातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.